मी सौ रेवती शशिकांत कुलकर्णी. दुसऱ्या फेरीत कविता सादर करताना मला खूप आनंद होत आहे. सर्वप्रथम मी संयोजक Bhagwan Raitkar Sir आणि साहित्य जगत मासिक यांच्या मनापासून आभार मानते आणि आपण सर्वांनी दिलेला प्रतिसाद यामुळे मला ही संधी मिळाली, तर आपणा सर्वांचे खूप खूप आभार. मे महिन्यामधील दुसरा रविवार हा मदर्स डे म्हणून आपण साजरा करतो. तर या फेरीतल्या कविता मी आईवरती सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आई. आई असते प्रेमाचा वात्सल्याचा धागा, बांधून ठेवते एकत्र कुटुंबाचा गाभा. तिचं प्रेम तिची माया कधीच आटत नाही, सदैव ती आपल्या पाखरांची वाट पाही. लहान असताना भरवते काऊचिऊचा घास, तेव्हा तिच्यात असतो साक्षात अन्नपूर्णेचा वास. तिच्या हातचा खाऊ, तिच्या हातचं जेवण, तृप्त तृप्त होऊन जातं शरीर अन मन. चूक होता कधीतरी धपाटाही मारते, नंतर मात्र लगेच कवेत आपल्या घेते. आपण मोठं मोठं व्हावं असंच तिला वाटतं, याच आसेपोटी मन अहोरात्र झटतं. यश मिळताच कौतुकाची पाठीवर देई थाप, संकट समयी आधार देई पाठीवर फिरवून हात. तिचं विश्व तिचं जग आपल्याभोवती फिरतं, कितीही तिनं दिलं तरी मन होत नाही रितं. हळूहळू काळ जातो, मोठे होतो आपण, तेव्हा येत असतं आईलाही म्हातारपण. सुरकुतलेली तिची काया बघून डोळ्या पाणी येई, तेव्हा आपणच बनायचे असते आईची आई, तेव्हा आपणच बनायचे असते आईची आई. धन्यवाद.